नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आईबद्दल बोललो होतो आणि त्यानंतर आज मित्रांनो आपण आपल्या वडिलांबद्दल ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. म्हणजे प्रत्येकाच्या वडिलांचा संघर्ष असतो आपल्या मुलांसाठी का बाबा आपली मुलं सुखी राहिली पाहिजे, त्यांचं भविष्य जे आहे ते चांगलं उज्ज्वल पाहिजे. जे आपण आयुष्यामध्ये जे कष्ट करतो, जे हालापेष्टा काढतो आणि जो त्रास आपल्याला होतो, तर तो त्रास आपल्या मुलांना झाला नाही पाहिजे. त्यासाठी बाप हा कठोर आणि मुलांबरोबर निष्ठुर वागत असतो. त्याचं कारणच असतं का बाबा आपल्या मुलांना आणि आयुष्य जगत असताना कोणत्या प्रकारचा जास्त त्रास नाही झाला पाहिजे, यासाठी त्या बापाचे प्रयत्न असतात. आणि ते प्रत्येक मुलाला नाही समजत किंवा मुलीला नाही समजत. कारण ज्यावेळेस बाप हा आपल्या परिवारासाठी लढत असतो, झगडत असतो, बाहेर कष्ट करत असतो, लोकांच्या शिव्या खात असतो, तर मित्रांनो हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यांना जो त्रास होतो, जो मी माझ्या डोळ्यांनी अनुभवलेला पाहिलेला आहे, माझ्या वडिलांचा जो त्रास आहे, बाहेर गावात राहून लोकांची मोलमजुरी करून, लोकांच्या शेतात काम करून आणि वडील गौंडी पान काम पण करायचे. म्हणजे परिस्थिती ज्यावेळेस गरीब राहते माणसाची, त्यावेळेस प्रत्येक गोष्ट त्या माणसाला सहन करावं लागते आणि सहन करून, आणि त्यात समाज असा आहे, ज्या माणसाची मजबुरी असेल, कोणी असू द्या, तो पैशावाला असेल, श्रीमंत असेल, चांगला वेल सेटल असेल, तर तो कायमच आपल्यापेक्षा गरीब माणसाला दाबण्याचा किंवा आपल्या अंडरखाली ठेवण्याचा प्रयत्न करत असतो किंवा आपली जी जागीरदारी ही ते गरिबांपुढे दाखवण्याचा प्रयत्न करीत असतात. सर्वच लोक नसतात, त्यात काही 50% चांगले असतात, 50% वाईट असतात. तर त्यातल्या लोकांचं सांगतो का अशी लोक असतात, ज्यावेळेस आम्ही लहान लहान होतो, आमचे वडील काम करायचे, गौंडी काम करायचे आणि ज्यावेळेस पैसे मागायचं किंवा पैसे द्यायचे, काम करून पैसे मागायचे ज्यावेळेस वेळ यायची, त्यावेळेस लोक वडिलांना नाही नाही तसे बोलायचे. आणि कसं राहतं, ज्यावेळेस तुम्ही काम करत असता आणि तुमचा परिवार ज्यावेळेस तुमच्यावरती पूर्णपणे निर्भर असतो, त्या टायमाला तुम्हाला पैशाची खरंच गरज असते, प्रत्येकाला गरज असते. आणि त्या गरजेचा किंवा त्याच्या मजबुरीचा कोणीच फायदा नाही उचलला पाहिजे की बाबा आता याची मजबुरी खाण्यासाठी येणार असं, तर त्यासाठी नक्कीच त्या गोष्टीचा आपण गैरफायदा नाही घेतला पाहिजे, कोणीच नाही घेतला पाहिजे. बाप हा त्या सगळ्या गोष्टी सहन करत असतो, लोकांच्या शिव्या, लोकांचं बोलणं.
लोकांचा त्रास, समाजाचा त्रास, सगळ्या गोष्टी सहन करून आपल्या लहानाचं मोठं करत असतो आणि भरपूर कष्ट असतात. ज्यावेळेस आपण लहानपणी विमान घ्यायचे स्वप्न पाहत असतो, ती फक्त आपल्या वडिलांच्या जीवावरतीच असतं. ज्यावेळेस आपण स्वतः कमवायला लागतो ना, त्यावेळेस आपण सायकल विकत घेताना सुद्धा 100 वेळा विचार करतो का बाबा आता घेऊ का नको. ज्यावेळेस स्वतः कमवायला लागतो माणूस, त्यावेळेस त्या पैशाचा किंवा त्या बापाच्या कष्टाचा खऱ्या अर्थाने महत्त्व आपल्याला समजत असतं. आणि हे महत्त्व म्हणजे, आणि मित्रांनो, ज्यावेळेस वडील हे आपले असतात, आपण ज्यावेळेस लहान असतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्याला त्यांची गरज असते. आणि भरपूर असं आपण आत्ता पाहत असतो समाजामध्ये का बाबा ज्यांना आई वडील नाही किंवा ज्यांना वडील नाही त्यांची किती मजबुरी असते, किती मजबुरीने त्यांना कामं करावं लागतात, कमी वयात शिक्षण भेटत नाही. ज्यांना काही या सगळ्या गोष्टी भेटल्यात ही खरंच नशिबान असतात, कारण त्यांच्या नशिबात बाप हा नावाचा योद्धाच म्हणलं तरी हरकत नाही. कारण एवढा त्रास बाहेर समाजामध्ये सहन करून सुद्धा हसत हसत घरी येऊन मुलांबरोबर सगळ्या गोष्टी हसत खेळत घालवत पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्या कामावरती निघून जात असतो. आणि एकही दिवस सुट्टी न घेणारा माणूस ती म्हणजे आई आणि वडील आपले दोन्ही असतात. कारण लहानपणी ज्यावेळेस आम्ही बोलायचो का बाबा वडील घरी का थांबत नाही सुट्टीच्या दिवशी पण, म्हणजे आता कळतं का बाबा का थांबत नव्हती, त्यावेळेस त्यांच्यावरती जबाबदारी होती, आपल्या मुलांना लहानाचं मोठं करायचं होतं. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या कष्टाची किंमत ही आत्ता कळते का त्यांनी कशा पद्धतीने ते दिवस काढले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गवंडी काम करताना वडिलांच्या त्यांचे कष्ट मी पाहिलेले माझ्या डोळ्याने, का जे सिमेंटामध्ये रोजचं काम करत असताना त्यांच्या ज्या हातापायाची बोटाची फुटायची आणि त्यातून जे रक्त यायचं, ते रक्त आलं तरी ते दुसऱ्या दिवशी कामाला जायचे, संध्याकाळचे तेल लावायचे पायाला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा कामावरती जायचे. आज जर ते आठवलं तर खरंच डोळ्यात पाणी येतं का बाबा आपल्यासाठी आपल्या आईवडिलांनी किती कष्ट केले, किती रात्रीचा दिवस एक केला, किती लोकांचे बोलणे खाल्ले, आणि तेव्हा आज कुठेतरी आपण स्वतःच्या पायावरती उभं आहे. आणि त्यांच्या कष्टाचं म्हणा किंवा त्यांचा जे त्याग आहे त्याचे आपण आयुष्यात किती जरी त्यांना हे केलं तरी ते कष्टाचे जे आहे ते आपण भरून काढू शकत नाही. पण काही ना काही फुलना फुलाची पाकळी तरी आपण त्यांना म्हणा किंवा त्यांच्या त्या कष्टाचं चीज आपण करू शकतो. ते म्हणजे असं का म्हातारपणात कमी कमी वय झाल्यानंतर आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे.
कोणीही असू द्या, कोणत्याही आईवडिलांचा मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, त्यांचे कर्तव्य आहे का आपले आईवडील जर म्हातारपणात काम करत असतील किंवा काय करत असतील तर त्याची लाज ही आपल्याला वाटली पाहिजे का बाबा ह्या वयात पण माझे आईवडील जर काम करत असतील किंवा कुठं रोजंदारीने जात असतील तर तो नक्कीच त्या मुलाचा नालायकपणा तर म्हणलं तरी काही हरकत नाही. कारण ज्या माणसाने आयुष्यभर कष्ट करीत आलाय आणि जी स्वप्न त्या मुलात पाहिलेली असतात का माझा मुलगा मोठा झाल्यानंतर म्हातारपण तरी माझा आरामात जाईल, पण तसं काही होत नाही. काय काही मुलंच नालायक असतात, आईबापाच्या कष्टाची जाणीव त्यांना नसते आणि कुठंतरी बोंबलत फिरणं, कुठंतरी टाइमपास करणं, कष्टाचं हे नसणं, या सगळ्या गोष्टीवरती त्या आईबापांना कुठंतरी वाईट वाटत असतं. पण आपला एक मुलगा आहे किंवा समाजात त्याची नातेवाईकांच्या चव जावा नाही म्हणून ते बोलत नसतात त्या मुलाला, किंवा काहीतरी आपण बोललो तर रागाच्या भरात हा काहीतरी करून घेईल, त्यासाठी ते बिचारे आयुष्यभर पुन्हा म्हातारपणात सुद्धा कष्ट करत राहतात. भरपूर असे पाहिलेत मी म्हातारे लोक आमच्या गावामध्ये पण आहेत. मुलं अशी आहेत, फक्त कोणी जर म्हटलं चल का बाबा आपल्या इकडे जायची, ते कधी हा विचार करत नाही का बाबा माझे आई वडील दिवसभर कष्ट करीत आहेत, रानात आहे, एवढं वय झालंय त्यांचं, त्यांच्या परिवाराची माझ्या परिवाराची जबाबदारी मी माझ्या खांद्यावरती घेतली पाहिजे आणि मी एक प्रामाणिकपणे कष्ट करून कमीत कमी त्या आईवडिलांचं सुख तरी पाहिलं पाहिजे, हे त्या मुलांच्या डोक्यात येत नाही. मला हेच म्हणायचे का बाबा ज्या आईबापांनी आपले त्यांचे स्वप्न, त्यांचे जे काही इच्छा आकांक्षा आहे त्या मारून ज्यावेळेस आपल्या स्वप्नांसाठी ते लढत असतात आणि रात्रीचा दिवस एक करत असतात, त्यासाठी आपण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वडिलांचा जे कष्ट, त्याग, जे काही समर्पण आहे ते नक्कीच आपल्यापेक्षा किंवा आपल्या कर्तृत्वापेक्षा लई काही मोठं आहे. आणि त्याची परतफेड आपण तरी करू शकत नाही, ह्या जन्मात तरी नाही करू शकत. त्यासाठी आईवडिलांना नक्की जपलं पाहिजे आणि एवढं महत्त्व त्यांना दिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस एक मुलगा हा बाप बनत असतो, त्याच्या पोटी ज्यावेळेस मुलगी जन्माला येते त्यावेळेस तो सगळ्यात आनंदी आणि स्वतःला नशिबान समजत असतो. कारण ज्यावेळेस ते पूर्ण होतं की बाबा आपल्या पोटी पण एखादी मुलगी पाहिजे आणि ती मुलगी ज्यावेळेस त्याच्या पोटी जन्म घेते त्यावेळेस त्याला जग जिंकल्यासारखं वाटतं की बाबा एक मुलगी, प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की बाबा आपल्याला एक मुलगी असावं. ते एक स्वप्न वेगळं राहतं माणसाचं. माझं पण स्वप्न होतं ते बाबा मला पण मुलगी पाहिजे होती, पण आपल्या नशिबात नव्हती ती मुलगी.
मला पहिला ज्यावेळेस मुलगा झाला त्या टायमाला पण मला मनापासून वाटायचं की मुलगी व्हावा, मुलगी व्हावा. आणि दुसऱ्या वेळेस पण मुलगी व्हावा ह्याच अपेक्षेत त्यावेळेस पण आमची आशाची निराशा झाली. त्यावेळेस माझी बायको खूप रडली होती का म्हटली, तुमची इच्छा अपूर्ण राहिली का, तुम्हाला मुलगी पाहिजे होती. मग तिला म्हटलं जाऊ दे, काही नाही, जे देवाच्या मनात असतं तेच आपल्याला भेटतं. तर प्रत्येक बापाची इच्छा असते की बाबा आपल्या पोटी मुलगी असावा. त्या मुलीसाठी तो बाप आहे ना बाप, जगाशी दोन हात करायची तयारी त्याची असते आणि त्या मुलीला राणीसारखं ठेवायचं त्या बापाच्या याच्यामध्ये ताकद असते. ते फार किती जरी गरीब असला तरी तो आपल्या मुलीला राणीसारखं ठेवतो आणि तेवढं प्रेम तिच्यावरती करतो. आणि लहानपणापासून तिच्या सगळ्या गोष्टी ऐकणं, तिची सगळी स्वप्न पूर्ण करणं, लहानाची मोठी करणं आणि त्यानंतर 18 वर्ष ज्यावेळेस 20-21 वर्ष झाल्यानंतर त्या मुलीचं लग्न करायची वेळ येते, त्यावेळेस त्यांनी जो आयुष्यभर कष्ट केलेला, जो पैसा इकट्ठा केलेला असतो, त्याचं ती ज्यावेळेस मुलगी होती का त्या वेळापासून त्याचं नियोजन असतं की बाबा माझ्या मुलीचं मला शिक्षण करायचे, तिचं लग्न करायचे, त्यासाठी मला पैसा इकट्ठा केला पाहिजे. त्यासाठी तो त्या मुलीच्या जन्मापासून लढत राहतो, कष्ट करत राहतो, पैसा एक एक रुपया जमवत राहतो. आणि ज्यावेळेस त्या पोरीचं लग्न करायची वेळ येते त्यावेळेस त्याला वाटतं की बाबा माझी मुलगी सुखामध्ये राहिली पाहिजे आयुष्यभर, ज्या पद्धतीने माझ्या घरामध्ये राणीसारखी राहिली त्याच पद्धतीने दुसऱ्याच्या घरी गेली तरी ती राणीसारखी राहिली पाहिजे. आणि ती राहण्यासाठी जे त्याचे कष्ट असतात, त्याचे जे प्रामाणिकपणा असतो तो खरंच कोणालाच हे करू शकत नाही, कोणतंही नातं त्या नात्यापुढं फेल आहे. आणि ज्यावेळेस त्या टायमाला तो बाप जो असतो तो जे आयुष्यभर कष्ट केलेले जे पैसे, सगळं पैसे त्या लग्नामध्ये लावत असतो आणि आपल्या मुलीला सुखी पाहण्याचं त्याचं स्वप्न असतं. तर असं असतं मुलांना आईवडिलांचं काली. आणि जर मुलांविषयी जर बापाचं बोलणं जर बोलायचं म्हटलं तर मुलांविषयी बाप हा कठोरच वागत असतो. का? त्याला कारण पण वेगळं आहे. कारण तो एक स्वतः मुलगा राहिलेला असतो, तो त्यानंतर बाप झालेला असतो. आणि ज्या यातना म्हणा, जो त्रास जो त्यांनी त्या तरुणपणात जो भोगलेला असतो, जो त्रास सहन केलेला असतो, जे कष्ट केलेले असतात आणि त्या कष्टातून जे त्याला अनुभव आलेले असतात, जी दुनियादारी पाहिलेली असती, तर त्या दुनियादारीतून आपण गेलो पण आपल्या मुलांनी त्याच्यातून नाही गेलं पाहिजे, त्याला तो त्रास नाही झाला पाहिजे. त्यासाठी तो बाप त्या मुलाबरोबर एवढा कठोर वागत असतो आणि त्याला सांगत असतो की बाबा नाही, तू तुझ्या पायावरती उभा राहा. ज्यावेळेस तू तुझ्या पायावरती उभा राहशील त्यावेळेस खऱ्या अर्थाने आमचे जीवन सफल झालं असं तो बोलत असतो. आणि 100% त्या बापाला आनंद होतो त्यावेळेस का बाबा ज्यावेळेस मुलगा स्वतःच्या पायावरती उभा राहतो.
लांब कशाला, मी माझंच उदाहरण सांगतो. ज्यावेळेस मी भरती झालो त्यावेळेस वडिलांनी मला डायरेक्ट मिठी मारली होती येऊन पहिली, आणि त्याच्यानंतर आजपर्यंत काय वडिलांनी कधी मला मिठी मारली नाही किंवा मी वडिलांना जाऊन मिठी मारली नाही. तो आनंद तो वेगळा होता आणि ती मिठीची जो आहे तो मी शब्दात सांगू शकत नाही, कारण त्यावेळेस वडिलांना काय वाटलं माहीत नाही, पण मी ज्यावेळेस त्यांना सांगितलं का बाबा मी भरती झालो, त्यावेळेस वडील रडायला लागले अक्षरशः. त्यांना 100% त्यांचं कष्ट, त्यांचा त्रास, लोकांनी त्यांना ज्या पद्धतीने हिणवलं त्या गोष्टी आठवल्या, त्यांना वाईट वाटलं आणि तो त्रास ते 100% वडिलांचं आणि मुलांमधलं नातं लई वेगळं राहतं. आणि जेवढं पण प्रत्येक मुलांनी प्रयत्न केला पाहिजे की बाबा आपले वडील आहेत, आपले आई आहेत, यांच्यासाठी आपण कष्ट केले पाहिजे. त्यांचे स्वप्न, ज्यांनी त्यांनी आपले स्वप्न मारून ज्यावेळेस आपल्यासाठी सगळं त्यागलेलं असतं त्यावेळेस आपलं पण तेवढं कर्तव्य आहे त्या वडिलांसाठी, त्या वडिलांच्या स्वप्नासाठी आपण लढलं पाहिजे, आपण कष्ट केले पाहिजे. आपल्याला किती जरी त्रास झाला तरी ते सहन करून त्यांचे स्वप्न, त्यांचं सुख आपण पाहिलं पाहिजे. तर नक्कीच प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आणि ह्या व्हिडिओमधून एक जरी मुलगा त्या पद्धतीने वागला किंवा आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं तरी त्यात आपला व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश आहे तो पूर्ण होईल. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो आपल्या वडिलांविषयी तर नक्की कमेंट करून सांगा. आणि थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.